सोलापुरात दहा दिवसात अठराशे एकोणनव्वद वाहनांना पंधरा लाखांचा दंड. सोलापूर शहरातील रस्त्यावरून ये जा करणाऱ्या अनेक दुचाकीस्वारांनी गाडीला फॅन्सी नंबर प्लेट लावले आहेत. याशिवाय अनेकांनी कंपनीचे सायलेन्सर बदलून मोठ्या आवाजाचे सायलेन्सर बसविले आहेत. अशा वाहनांवर आता वाहतूक पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. मागील दहा दिवसात एक हजार आठशे एकोणनव्वद वाहनांवर कारवाई करीत त्यांनी तब्बल पंधरा लाख रुपयांचा दंड देखील केला आहे. सोलापूर शहरातील वाहनधारकांना स्वयंशिस्त लागावी यासाठी वाहतूक पोलीस आता चौका चौकात उभारून बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई करीत आहेत. कारवाई करताना पकडलेल्या वाहनावर पूर्वीचा दंड असल्यास तो ऑनलाईन भरून घेतला जातो. बेशिस्त वाहनास शक्यतो ऑनलाईन दंड केला जातो. ई चलनामुळे रोखीने दंड घेतला जात नाही. त्यामुळे वाहतूक नियम मोडणाऱ्या वाहनधारकांचे प्रमाण लक्षणीय असल्याची स्थिती आहे. पोलीस उपायुक्त अजित बोराडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील रस्त्यावरून बेशिस्तपणे वाहन चालविणाऱ्यांवर नियमित कारवाई केली जात आहे. सर्वांनी वाहतूक नियमांचे पालन करून वाहने चालवावीत, जेणेकरून अपघात होणार नाहीत, असे आवाहन शहर वाहतूक पोलिसांनी केले आहे.